सोलापूरचे माजी महापौर मनोहर सपाटे यांच्यावर फौजदार चावडी पोलीस ठाण्यात विनयभंगाचा गुन्हा दाखल झालाय. मनोहर सपाटे यांचा त्यांच्याच लॉजमधील अश्लील व्हिडिओ व्हायरल झाल्यानं सोलापूरच्या राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. मनोहर सपाटे यांच्यावर दाखल झालेल्या गुन्ह्याच्या पार्श्वभूमीवर शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षातून मनोहर सपाटे यांची हकालपट्टी करण्यात आली आहे.
शुक्रवारी सोलापुरात एका लॉजच्या रूममध्ये माजी महापौर मनोहर सपाटे यांचे एका महिलेसोबत अश्लील चाळे करतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला. महिलेच्या तक्रारीवरून मनोहर सपाटे यांच्या विरोधात फौजदार चावडी पोलीस ठाण्यात विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला आहे. जिकडे तिकडे सोलापूर शहरात शुक्रवारी दिवसभर याच व्हिडिओची चर्चा ऐकण्यास मिळाली. यामुळे मनोहर सपाटे यांच्या या कृत्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची प्रचंड बदनामी झाली असून या प्रकरणी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या वरिष्ठांनी मनोहर सपाटे यांना पक्षातून निलंबित केले आहे. निलंबित करण्यात आल्याचे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी पत्राद्वारे जाहीर केले.